नमस्कार मित्रांनो, आपण पंढरपूर येथे आलेलो आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती मैं शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. आता पंढरपूरमध्ये आल्यानंतर भाविक भक्तांना प्रश्न पडलेला असतो की राहायचं कुठं, राहायची सोय कुठं आहे? तर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीतर्फे इथे भक्त निवास आहे, तर मी तुम्हाला दाखवणार आहे. चला, हे असं भक्त निवास आहे बघा मित्रांनो, आणि इथे पार्किंगची ही सोय आहे. पंढरपुरात आल्यानंतर या भक्त निवासला भेट द्या आणि इथं खूप सगळी राहण्याची सगळी चांगली सोय आहे. हजारो वारकरी एका निवासस्थानी राहू शकतात आणि अत्यंत अल्प दरामध्ये हे भक्त निवास आहे बघा मित्रांनो. पंढरपुरात आल्यानंतर या भक्त निवासाशी भेट द्या मित्रांनो. नव्याने बनवलेलं हे निवासस्थान आहे. सर्व सुखसोयीयुक्त आणि अत्यंत अल्प दरात. चला तर कधीही पंढरपूरला आल्यानंतर या भक्ती मार्गाच्या भक्त निवासस्थानी सांगोला रोडजवळ तुम्ही येऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.